नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखण्यात येत असलेल्या बेडकिहाळ येथील शांतीनगर सर्कल परिसरात कन्नड, मराठी आणि उर्दू शाळा कार्यरत आहेत. रोज शिक्षणासाठी येथे शेकडो विद्यार्थी येत असतात. या परिसरात मराठी शाळेसाठी देण्यात येत असणाऱ्या खोल्यांपैकी दोन खोल्यांची गेल्या 4 वर्षांपासून मोठ्या प्रमाणात वाताहत झालेली असून दुरुस्तीच्या कारणास्तव या दोन खोल्यांवरील मंगलोरी कौले काढण्यात आली आहेत. पण अद्याप या शाळा खोल्यांच्या दुरुस्तीबद्दल ठोसपणे कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ऊन, वारा, पाऊस यामुळे शाळेच्या भिंती पडतील की काय अशी शंका निर्माण झाली आहे. तर या शाळा खोल्यांच्या दुरुस्तीसाठी गेल्या 2 वर्षांपासून SDMCचे माजी अध्यक्ष उदय घोडके, सध्याचे अध्यक्ष प्रमोदकुमार पाटील तसेच ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद विजले यांनी 2 वेळा लेखी स्वरूपात शाळा खोल्यांच्या स्थितीबद्दल निपाणी गट शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. या दुरुस्तीबद्दल पाठपुरावा केला होता. तर गेल्या 8 दिवसांपासून पडत असणाऱ्या पावसामुळे 3 शाळा खोल्यांवरील स्लॅब गळत असून येथील विद्यार्थ्यांना अन्यत्र बसावं लागतंय. तेव्हा या मराठी शाळा खोल्यांची वाताहत स्थितीची एकंदरीत माहिती जाणून घेण्यासाठी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी आणि माजी आमदार काका पाटील यांच्या आदेशावरून माजी जिल्हा पंचायत सदस्य आणि माजी स्थायी शिक्षण समितीचे सदस्य राजेंद्र पवार वड्डर यांनी गुरुवार दिनांक 1 रोजी शाळेस भेट देऊन सविस्तरपणे पाहणी केली आणि शाळा खोल्यांच्या दुरुस्तीबाबत होत असणाऱ्या दिरंगाईबद्दल खेद व्यक्त केला. शाळा खोल्यांच्या दुरुस्ती तसेच स्लॅब गळतीबाबत जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, माजी आमदार काका लक्ष्मणराव चिंगळे यांच्याशी सविस्तर चर्चा करून लवकरच शाळा खोल्यांच्या पुनर्बांधणीबद्दल आणि स्लॅब गळती दुरुस्तीबद्दल कार्यवाही करण्यात येत असल्याचं राजेंद्र पवार वड्डर यांनी सांगितलं आहे. या प्रसंगी SDMCचे अध्यक्ष प्रमोदकुमार पाटील, अध्यक्ष शिवानंद बिजले, CRC अधिकारी DC Wakpatte, ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष शंकर पाटील, PKPS संचालक अशोक आर्गे, ग्रामपंचायत सदस्य तातासाहेब केस्ते, अजित पाटील, दगडू वड्डर, राजेंद्र पवार वड्डर उपस्थित होते. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.